मी नव्यानेच एक यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे. त्याचा उद्देश हा की माझ्या मित्रमंडळींना, माझ्या नातेवाईकांना योगासंबंधी माहिती होऊन त्यांचं पुढील जीवन सुखी जावं, निरोगी जावं, यासाठी मी एक यूट्यूब चॅनल थोड्याच दिवसात ओपन केलेला आहे. माझा परिचय असा, मी भास्कर मोघे, हल्ली मुक्काम यवतमाळ राहत असतो. मी सुद्धा व्याधीने कंटाळून गेलो होतो. मला वाताचं प्रमाण जास्त होतं, मला खाली बसता येत नव्हतं. खूप फिरायचो, खूप औषधी घेतली, पण तरीही माझा पायाचा त्रास कमी होत नव्हता. पण त्यानंतर मी दोन हजार सोळाला योगाशी जोडलो. पतंजली योग समिती वर्धा, तेथील आमचे मुख्य योग शिक्षक, त्यावेळेसचे प्रभारी, जिल्हा प्रभारी, पतंजली जिल्हा प्रभारी Damodarji Raut, Vanjari sir, Gulhane madam, Kale sir, Tikle sir यांच्या माध्यमातून मी योग क्लास जॉईन केला. मला एक महिन्यात कुठंतरी योगामुळे फायदे झाले असं मला वाटलं. त्यानंतर मी मात्र योग कंटिन्यू केला, योगाचं प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेऊन मी योग शिक्षक झालो. त्यानंतर मी वर्धेला माझे तीन क्लास ओपन केले. दोन हजार बावीसमध्ये मी सेवानिवृत्त झालो. त्यानंतर मी माझा गृहजिल्हा म्हणजे यवतमाळ येथे राहायला आलो. येथे सुद्धा मी योगा क्लास घेण्याचा खूप प्रयत्न केला. सहा महिने, सात महिने, माझं असंच नऊ महिने निघून गेले. त्यानंतर मात्र मी आपल्याला एक माझ्या मनात खतखत होती की आपण आपल्याला जी योगाची माहिती आहे, आपल्याला जे योगामुळे फायदे झाले ते फायदे सगळ्यांना पोहोचायला पाहिजे. आपण निरोगी राहायला पाहिजे, औषधीपासून मुक्त राहायला पाहिजे. जो आपला औषधीवर विनाकारणचा खर्च होतो तो खर्च वाचला पाहिजे कुठेतरी, अशी एक भावना घेऊन मी यवतमाळला सुद्धा पहिल्यांदा क्लास चालू चालू केला, स्वामी समर्थ मंदिर, गुरुकृपा नगरी, यवतमाळ. त्यानंतर दोनच महिन्यांनी मी एक जूनला मी क्लास चालू केला साई मंदिर येथे, ईश्वरनगर, यवतमाळ. त्यानंतर एक घाटंजीला सुद्धा मी एक क्लास मध्ये जात होतो. त्यानंतर एक इथेच यवतमाळला शिवनगर उमरसरा येथे आहे, तिथेसुद्धा मी क्लास चालू केला. त्यानंतर एक हनुमान मंदिर आहे सत्यनारायण लेआउट, त्या क्लासमध्ये सुद्धा मी जाऊन मार्गदर्शन करत असतो. असे चार क्लासला माझा सध्या मार्गदर्शन चालू आहे. मधामधात मी घाटांची असेल, पांढरकवडा असेल, जसा वेळ मिळेल तसा मी योगाविषयी प्रचार आणि प्रसार, जे स्वामीजींचं ध्येय होतं, योगांचा प्रसार करणे, प्रचार करणे आणि लोकांना रोगमुक्त करणे, व्याधीमुक्त करणे आणि औषधमुक्त करणे, हाच संदेश घेऊन मी माझे पुढील क्लास, पुढील जीवन जगण्याचा एक प्रवास चालू केला आहे. म्हणून माझ्या यूट्यूबचं नाव मी तसंच ठेवलं आहे, Bhaskar's yoga journey. आपण निश्चित पहा, आपल्याला यामध्ये निश्चित तुम्हाला माहिती मिळेल योग प्राणायाम, प्राणायाम म्हणजे काय, मनुष्याने किती प्राणायाम करायला पाहिजे, हे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीच येईल. नेहमीच जर आपण प्राणायाम केलं तर आपण कसं राहू, फिट कसं राहू, निरोगी कसं राहू. शुगर असेल, बी पी असेल, थायरॉईड असेल, ॲसिड असेल, गॅसेचा प्रॉब्लेम असेल, हे सगळे आपण ओढवून घेतलेले रोग आहे. त्या ओढवून घेतलेल्या रोगापासून आपण कसं वाचू, हाच संदेश मी आपल्याला या यूट्यूबमधून देईल. नमस्कार, जय हिंद, भारत माता की जय.